हो, तर आता जे सांगितलंय मी तुम्हाला सुरुवातीला त्याच पद्धतीने कंडिशन आहे.
ठीक आहे. हां हां हां.
आणि विशेष म्हणजे आज जो काही भाग मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं त्या भागामध्ये अशीच पद्धतीची कंडिशन आहे.
हं.
आणि मित्रांनो, शेवटी खंडाच्या झळा ह्या भोगावंच लागणार आहेत आणि येणाऱ्या चोवीस तारखेपर्यंत तुमच्या परिसरामध्ये थोडा समाधानकारक होणारा पाऊस होईलच.
हां हां. हां हां. हां. हो.
आणि ज्या शेतकऱ्यांचे असेही प्रश्न आहेत की आमच्याकडे टँकर चालू केली ना, पाणी कधी येईल आणि समाधानकारक अजूनही पाऊस नाही.
हां हां हां.
आणि बऱ्याचशा मित्रांच्या अजून अशाही कमेंट आहेत की सर हा पाऊस आता सतत लागून आहे, आम्हाला महिना झाला उघडत नाही, अमुक झाला उघडत नाही, तमुक झाला उघडत नाही.
हां हां. हां हां.
हे भाग कमी असतात पण यांचा बोबाटा जास्त आहे.
हं.
पण काळजी करू नका, दिनांक सव्वीस सत्तावीस पासून ते सहा सात दिवसाची विश्रांती देखील यांच्या भागामध्ये मिळेल.
हां हां. हं. हं.
त्यानंतर मात्र हे जे भाग सोडलेले आहेत त्या भागांना परतीचा पाऊस मी तुम्हाला पहिलेही सांगितले आठ ते दहा दरम्यान सुरुवात करणार आहे सप्टेंबरच्या कालावधीमध्ये.
हं. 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 हं.
त्यावेळेस तुमच्या पूर्ण भागांची पाण्याची जी कंडिशन आहे ती सुधारेल.
हं. हं.
आणि येणाऱ्या काळात जर दिनांक सहा आणि सातला पोळ्याच्या पिरियडला जर पाऊस नाही आला तर कृत्रिम पावसाच्या प्रयोगाबाबतीत देखील आपण तुमच्या चॅनलवरती माहिती देऊया.
हं. ठीक आहे.
ठीक आहे.
धन्यवाद सर.